स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे महत्त्वाचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आहेत. तसंच यापुढे निवडणुकांना मुदतवाढ मिळणार नसल्याचंही कोर्टानं स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी पार पडली. यावेळी राज्य सरकारनं निवडणुकांना मुदतवाढ देण्याची मागणी केली होती.
कुठलीही निवडणूक ही एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रलंबित नसावी असेही स्पष्ट सर्वोच्च न्यायालयाने आज निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आज प्रलंबित आहेत त्यांच्या निवडणुका आता राज्य निवडणूक आयोगाला तथापि रा-, तसेच राज्य शासनाला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घ्याव्याच लागतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयावर अनेक राजकीय प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या. वेळेतच निवडणुका होतील असा विश्वास महायुतीच्या नेत्यांनी दिला, तर विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला. पाहूया.
ग्राउंडवर कोण नाहीच ना. जिल्हा परिषद, नगरपालिका, जो हक्काचा माणूस असतो, जो हाकेला चोवीस तास त्यांच्या बरोबर असतो, तो जागेवरच नाहीये. त्यामुळे हे दुर्दैव आणि पूर्णपणे सरकारचं अपयश आहे.
यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो विकास आहे खुंटलाय असं तुम्हाला म्हणायचं आहे, काय वाटतं?
नाही नाही, तो खुंटलाय निधी नाही म्हणून सरकारकडे. maharashtra सरकारचा हा जो कारभार आहे तोच चुकतोय सातत्याने. नक्की पैसे कुठे जात आहेत, कुणाकडे जात आहेत?
मला याची पूर्ण माहिती नाही, पण या निवडणुका होणार आहेत, होऊ घातलेल्या आहेत, वेळेत होतील एवढंच मी सांगेन. पण या निवडणुका होणार आहेत, होऊ घातलेल्या आहेत, वेळेत होतील एवढंच मी सांगेन.
शेवटी बघा, हा हा जो प्रश्न आहे हा माझ्या अखत्यारीत नाही आहे, कारण शेवटी निवडणूक आयोग आणि माननीय उच्च न्यायालय यांच्यामध्ये जो काय निर्णय होईल तो आम्हाला सगळ्या राज्यकर्त्यांना बंधनकारक राहील. शेवटी बघा, हा हा जो प्रश्न आहे हा माझ्या अखत्यारीत नाही आहे, कारण शेवटी निवडणूक आयोग आणि माननीय उच्च न्यायालय यांच्यामध्ये जो काय निर्णय होईल तो आम्हाला सगळ्या राज्यकर्त्यांना बंधनकारक राहील.